अरे ताकद कुणाची?
आजच्या आपल्या या आजच्या आपल्या या बारामती लोकसभेच्या महाराष्ट्र अभिमान मेळाव्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार जगताप साहेब, माझे मित्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई, आमचे युवक काँग्रेसचे माझे मित्र शिवराज मोरे, आमचे आपचे दौंडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर व समोर बसलेले मोठ्या संख्येने उपस्थित असलेले युवासेना, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि युथ काँग्रेसचे सगळे पदाधिकारी व कार्यकर्ते, मेहबूबभाई, या संपूर्ण बैठक सभा आपण अगदी जवळून पाहतोय. एक बाजूला आपण आहोत, एक बाजूला गद्दार आहेत. गद्दारांकडे पैसे देऊन हजार हजार रुपये देऊन सुद्धा त्यांना खुर्च्या भरता येत नाही आणि आपल्याकडे लोक दुपारी तीन तीन तास केवळ सुप्रियाताईंच्या प्रेमापोटी एक व्यक्ती सुद्धा जागा सोडायला तयार नाही. हा फरक हा निष्ठावंत आणि गद्दारांमध्ये, आणि त्यामुळे सुप्रियाताईंचा विजय हा शंभर टक्के पक्का आहे. केवळ शिवसेना आणि त्याचसोबत युवासेना सुद्धा ठामपणे तुमच्या सोबत आहे. त्या विजयामध्ये खारीचा वाटा हा युवासेनेचा असेल हे केवळ सांगण्याकरता आज आम्ही इकडे आलेलो आहोत. आपला हा महाराष्ट्र अभिमान मेळावा हा जसा बारामती मध्ये होतोय तसा हा महाराष्ट्राच्या सगळ्या अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये होतोय. जगताप साहेब, आमचं ठरलं असं होतं, ज्या जागा शिवसेना लढेल तिकडे मी जाईन, युवासेना पुढाकार घेईल आणि स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस असेल, युथ काँग्रेस असेल त्याचे पदाधिकारी उपस्थित असतील. जिथे राष्ट्रवादी लढणारे तिकडे मेहबूबभाई जातील आणि युवा सेना आणि युथ काँग्रेस उपस्थित असेल. पण दोन दिवसापूर्वी मेहबूबभाईंचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं की आपण आता सुरुवात करतोय, बारामतीपासून सुरुवात करतोय सुप्रियाताईंच्या प्रचारार्थ आपला हा महाराष्ट्र अभिमान मेळावा आहे. आणि खरं तर आम्ही आज आता एकवीस जागा लढतोय, दररोज आम्हाला एक शेड्यूल बनवून दिलं गेलंय. मी देखील त्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये माझं नाव आहे, त्यामुळे मला एक दुसऱ्या ठिकाणी प्रचारार्थ जायचं होतं. पण जसा त्यांचा फोन आला तसं मी आदित्य ठाकरे साहेबांना विचारलं की मला दुसरं पक्षाने शेड्यूल दिलं गेलंय, मेहबूबभाई म्हणताय बारामतीला जा. मला एका मिनिटात आदित्य ठाकरे साहेबांनी सांगितलं आपण सुप्रियाताईंच्या मागे आहोत हे दाखवण्याकरता गेलंच पाहिजे. आणि म्हणून आज जरी मेहबूबभाईंचा मान असला तरी त्यांनी मला बोलवलं आणि त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, त्यांनी त्यांच्यानंतर मला भाषण करण्याची संधी दिली. एकवीस तारखेला मला वाटतं मुळशीला स्वतः आदित्य ठाकरे साहेब सुद्धा येथे येणार आहेत, संजय राऊत साहेब दोन वेळा इकडे येऊन गेलेले आहेत, सचिन भाऊ अहिर सुद्धा इकडे येणार आहेत. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, आम्ही तर हे चार पाच लोक आहोतच, पण आमच्या व्यतिरिक्त जनसामान्यामधला सुद्धा जो आमचा मूळ कार्यकर्ता आहे, मूळ शिवसैनिक आहे, हा सुद्धा ठामपणे शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे यांच्या विजयाकरता मेहनत घेईल. आणि बारामती हा तर तुमचा हातखंडा आहे, इकडे तुमचे आमदार आहेत, तुमचं संघटन अतिशय मजबूत आहे, आम्ही सुद्धा सोबत आहोतच. पण आपली निवडणूक ही सात मेला आहे, आमची वीस मेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा तुमचे इकडचे जर कोणते लोक राहत असतील, माझे उपस्थित असलेले सगळे जे पहिल्या रांगेत बसलेले ज्येष्ठ मंडळी आहेत, तुम्ही आम्हाला सांगा. आज मुंबईमध्ये अतिशय चांगलं संघटन शाखेच्या माध्यमातून शिवसेनेचं आहे. आम्हाला जर तिकडे नागरिकांच्या बारामती लोकसभेतल्या बैठका घ्यायच्या असतील, सात मेला त्यांना इकडे बोलवून त्यांचं मतदान करून घ्यायचं असेल, शिवसेना पक्षाकडून जी जी मदत ही सुप्रियाताई सुळेंना लागेल ती सगळी मदत ही आम्ही करू. हे केवळ सांगण्यापुरता आज मी इकडे आलो, कारण हे बारामती लोकसभेचं चित्र हे जेव्हा पाहतो तेव्हा एक अतिशय विचित्र चित्र आहे. म्हणजे मनाला वेदना होतात. टीव्हीवर जेव्हा पाहतो एका विंडोमध्ये ताई असतात, दुसऱ्या विंडोमध्ये विरोधक असतात, एकामेकांवर जेव्हा आरोप केले जातात मनाला वेदना होतात. एका कुटुंबात असं होऊ नये असं सारखं मनाला वाटत असतं. आणि त्यामुळे सगळं पाहिल्यानंतर मला महाभारतातल्या त्या एका गोष्टीची आठवण येते. महाभारताचं जे प्रसिद्ध कुरुक्षेत्राचं युद्ध झालं, पांडवांमध्ये झालं, कौरवांमध्ये झालं. पांडव आणि कौरव हे देखील चुलते होते. आणि त्या युद्धाच्या पहिल्या दिवशी जेव्हा अर्जुन हे युद्धाला उतरले तेव्हा त्यांनी ठरवलं की युद्ध सुरू करण्याच्या पूर्वी आपण एकदा कौरवांचं सैन्य पाहूया. कौरवांचं सैन्य पाहायला ते बरोबर मध्यभागी गेले. कौरवांचं त्यांनी सैन्य पाहिलं, त्यांनी पाहिलं की कौरवांकडे आपल्याकडे आहे त्याही पेक्षा जास्त सैन्य आहे, जास्त सरदार त्यांच्याकडे आहेत, जास्त पैसा त्यांच्याकडे आहे, जास्त सत्ता त्यांच्याकडे आहे. यांच्यासोबत लढायचं कसं? अर्जुनाने विचार केला, काही हरकत नाही, आपले पांडव शूरवीर आहेत, आपण बिनधास्त त्यांना हरू, त्यामध्ये कुठली मोठी गोष्ट नाही. पण मग त्यांनी पाहिलं की आपली भावंड आज आपल्या समोर आपले विरोधक म्हणून आज तिकडे उभे राहिलेले आहेत. ज्यांच्या सोबत आपण लहानपणापासून मोठे झालो ते आज आपल्या समोर उभे ठाकलेले आहेत. जे भीष्म पितामह ज्यांच्या अंगा खांद्यावर आपण खेळलो हे आज कौरवांच्या बाजूने लढाईला उतरलेले आहेत. जे द्रोणाचार्य ज्यांच्याकडनं राजकारण काय हे आपण शिकलो, राजकारण काय सॉरी आपण सगळं आपलं वॉरफेअर शिकलो ते आज. आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करावं आपल्या सगळ्यांच्या लोकप्रिय नेत्या, आजच्या आणि उद्याच्या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं इकडे आगमन झालेलं आहे. सुप्रियाताई सुळेंचा वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
सुप्रिया सुळे ताई तुम आगे बढ़ो, सुप्रिया सुळे तुम आगे बढ़ो.
काही करू?
मी म्हणत होतो तसं कुरुक्षेत्राच्या लढाईमध्ये जेव्हा अर्जुन उतरला होता, त्यांनी पाहिलं की समोरच्या बाजूला सत्ता जास्त आहे, पैसा जास्त आहे, सैन्य जास्त आहे, आपले चुलते आज समोर जाऊन लढतायत, आपल्या गुरु समोर जाऊन लढतायत, आपले भीष्मा पितामह ज्यांच्याकडनं सगळं शिकलो ते आज समोर जाऊन लढतायत. त्यावेळी अर्जुन व्याकुळ झाला. अर्जुनाने विचार केला की नक्की लढाई आपण लढायची कशी, आपल्या चुलत्यांच्या विरोधात आपण हे लढाई लढायची कशी. आणि त्यांनी त्यांचा जो काही रथ होता, त्याचे जे सारथी होते ते भगवान श्रीकृष्ण होते. त्यांना त्यांनी विचारलं की नक्की लढाई कशा करता, मला ही लढाई लढायची नाही, मी माझ्या चुलत्यांवर वार करू शकत नाही, मी त्यांचं आयुष्य संपवू शकत नाही. आणि या प्रश्न पडल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने जे अर्जुनाला सांगितलं त्याला आज आपण भगवद्गीता असं म्हणतो. मी काय अख्खं सार सांगत बसणार नाही, आपण सगळे माझ्यापेक्षा जास्त ज्ञानी आहात. पण त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना तू एक लढवई आहेस, युद्धातनं परत जाणं हे कुठल्याही योद्ध्याला शोभत नाही. त्यामुळे एकदा लढाईला उतरलं की विरोधकांना चितपट केल्याशिवाय परत जायचं नाही, हे भगवान श्रीकृष्णाने त्याला सांगितलं होतं. आणि दुसरा महत्वाचा सल्ला जो त्यांनी त्याला दिला तो होता की समोर कोण आहे ते पाहू नकोस, भले तुझे रक्ताचे नातेवाईक जरी असले, आज ते तुझ्या विरोधात आहेत, जर ते विरोधात असले तर ते तुझे शत्रू, आणि जे तुझ्या सोबत स्वतःच्या कुटुंबाला सोडून लढाईला उतरले ते तुझे खरे भावंड, एवढं लक्षात ठेव आणि लढाईला उतर. आणि आज आपल्या या बारामती लोकसभेमध्ये सुद्धा तसंच चित्र आहे. आज अर्जुन रूपी स्वतः सुप्रियाताई लढाईला उतरलेले आहेत. त्यांच्या समोर सुद्धा त्यांचे चुलते असतील, असे अनेक लोक असतील जे त्या लहान असल्यापासून त्यांनी पाहिलं असेल, जे पवार साहेबांकडे येत होते, पवार साहेबांचे सल्ले घेत होते, पवार साहेबांच्या आशीर्वादाने मोठे झालेले आहेत. आणि आज ते स्वतः सगळे पवार साहेबांवर हल्ले करायला लागले, त्यांच्यावर वेगवेगळे आरोप करायला लागले आहेत, त्यांच्या मनाला देखील वेदना होत असतील. पण तुम्ही आणि मी, आपण सगळ्या युवकांनी त्यांच्यासोबत सारथी म्हणून, सोबती म्हणून या लढाईला उतरलं पाहिजे. उतरणार की नाही? उतरणार की नाही? एकदा उतरणार असू तर ताईंना जोरदार हात वरती करून सांगा किती मोठं सैन्य ताईंच्या सोबत आहे. आणि म्हणून माझी ताईंना देखील विनंती आहे, ताई तुम्ही ज्या पद्धतीने लढताय, केवळ एक शिवसैनिक म्हणून नाही तर एक मुलगा म्हणून मला अतिशय आपला अभिमान आहे. आपण ज्या पद्धतीने या संपूर्ण परिस्थितीला सामोरे जात आहे, संपूर्ण शिवसेना परिवार, संपूर्ण ठाकरे कुटुंबीय हे ठामपणे तुमच्या सोबत आहे. आधी काय गेलं मला त्याच्याशी घेणं देणं नाही, मला एवढंच माहिती आहे की ज्यावेळी आमच्या उद्धव ठाकरे साहेबांवर आमच्याच लोकांनी घात केला, ज्यावेळी आमच्याच गद्दारांनी आम्हाला सोडल्यामुळे आम्हाला वर्षा बंगला सोडावा लागला, उद्धव ठाकरे साहेबांचं आमचं नाव गेलं, आमचं चिन्ह गेलं, तेव्हा जर आमच्या सोबत कोण उभं राहिलं असेल तर काँग्रेस उभी राहिली आणि शरद पवार साहेब उभे राहिले. हे तसं मला कळतं, तसंच मला आठवतं ज्यावेळी पवार साहेबांना गद्दारांनी सोडलं आणि त्यांचं नाव आणि त्यांचं चिन्ह गेलं. त्यांच्यासोबत कोण उभं राहिलं तर काँग्रेस उभी राहिली आणि उद्धव ठाकरे साहेब उभे राहिले. त्यामुळे आतापासून आपलं हे भाऊ बहिणीचं नातं जे निर्माण झालेलं आहे, आपण साऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या कुरुक्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला उतरायचंय आणि ताईंना विजयी करायचंय. कारण जशी कुरुक्षेत्राची लढाई ही धर्म विरुद्ध अधर्माची होती, तशीच ही लढाई सुद्धा धर्माची आहे. येईल का आवाज, येईल का? तशीच ही लढाई सुद्धा धर्म विरुद्ध अधर्माची जी काय लढाई निर्माण झालेली आहे, यामध्ये आपल्याला उतरायचंय. तुम्हाला ठरवायचंय आपण हुकुमशाहीच्या बाजूने की लोकशाहीच्या बाजूने, आपण खुद्दाराच्या बाजूने की गद्दाराच्या बाजूने, आपण ताईंच्या बाजूने की गद्दारांच्या बाजूने. आणि म्हणून एकदा मला जोरदार सांगा, बारामतीची निशाणी आहे, ताईंची निशाणी आहे, पवार साहेबांची निशाणी आहे, पुरंदरची निशाणी, दौंडची निशाणी, खडकवासल्याची निशाणी, इंदापूरची निशाणी, निष्ठेची निशाणी. दोन हजार चोवीसच्या बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सात मे ला जे जेव्हा मतदान होईल, किमान दोन लाखाच्या फरकाने एकच चिन्ह आलं पाहिजे, एकच नाव आलं पाहिजे. कोणतं चिन्ह, कोणतं चिन्ह, कोणतं चिन्ह? ताई, माझी एकच आपल्याला विनंती आहे, माझी एकच आपल्याला विनंती आहे, माझ्यानंतर ताई बोलतील, माझी एकच विनंती आहे, नवीन नाव आहे, नवीन चिन्ह आहे, माझी हात जोडून विनंती आहे, हे नाव, हे चिन्ह, हे नाव, हे चिन्ह आपल्याला गावोगावी पोचवायचंय. कारण ताई, दोन हजार अठरा साली आम्ही पालघरची लोकसभेची पोटनिवडणूक लढलो. त्या पोटनिवडणुकीमध्ये चिंतामणराव वनगा हे भाजपचे माजी खासदार होते, त्यांचे सुपुत्र श्रीनिवास वनगा हे आमच्याकडनं लढत होते. आम्ही भाजपच्या विरोधात ती निवडणूक लढत होतो आणि त्यावेळी मला तलासरीसारखा अतिदुर्गम भाग प्रचाराकरता दिला गेला होता. आम्ही गावोगावी जायचो आणि लोकांना सांगायचो तुमचं मत कोणाला, लोक आम्हाला सांगायचे वनगा फुल, वनगा फुल. आमचे उमेदवार होते वनगा. आम्हाला पूर्ण खात्री होती हे आपल्याला मतदान करतील. चार दिवसानंतर आम्हाला कळलं त्यांच्या मनामध्ये फिक्स होतं वनगा म्हणजे फुल, फुल म्हणजे कमळ. आणि अवघ्या पंचवीस हजारांनी आम्ही ते निवडणूक हरलो. तसंच या बारामती लोकसभेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मत कोणाला, पवार साहेबांना, चिन्ह कोणतं, घड्याळ, हे समीकरण फिक्स आहे. आपल्याला लोकांचं जे काय मनामध्ये फिक्स आहे काढावं लागेल. मला माहिती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण असं पकडून चालू की पंच्याण्णव टक्के लोकांपर्यंत सुप्रियाताई यावेळी तुतारी चिन्हावर लढताय ते पोचलं असेल, पण पाच टक्के अशी जनता असेल, वयोवृद्ध नागरिक असतील, कदाचित टीव्ही पाहत नसतील, पेपर वाचत नसतील, काही महिला असतील ज्यांना राजकारणाशी घेणं देणं नाही, काही फर्स्ट टाइम वोटर असतील जे स्वतःच इंस्टाग्रामच्या रीलवर व्यस्त असतात, त्यांना राजकारणाशी घेणं देणं नाही, त्यांना मतदान हे पवार साहेबांना सुप्रियाताईंना करायचं असेल पण नक्की निशाणीबद्दल माहिती नसेल. आणि पाच टक्के सुद्धा प्रचंड मोठा हा आकडा होतो. साधारणतः कितीचा मतदारसंघ आहे मला माहिती नाही, किती अठरा लाख, वीस लाख, तीस लाख, तेवीस, वीस लाख, वीस असेल, तेवीस असेल, जे काही आहे, तेवीस लाख जर आपण पकडलं तर साधारणतः पाच टक्के जनतेला जरी कुठे चूकभूल झाली तर त्याचा अर्थ एक लाख मतदार मतदारांपर्यंत आपलं चिन्ह हे पोचून जर काही कुठे मोठं झालं तर उद्याच्या निकालामध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे माझी एकच सूचना आहे, आजपासून तुमचा प्रचार हा उत्तम पद्धतीने सुरू आहे, बूथ कमिट्यांवर काम चालू असेल, एकच काम जे ताई आम्ही पण करतोय ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. गाव पातळीवर युवक काँग्रेस, राष्ट्रवादी युथ काँग्रेस आणि युवासेना तुम्ही मिळून तुतारी तुतारी घेतलेला माणूस असा धरून आपण यात्रा या काढल्या पाहिजेत. शेवटच्या माणसापर्यंत त्याला कळलं पाहिजे. आम्ही मशाल पदयात्रा ही जिकडे जिकडे आमचे एकवीस जागा आम्ही लढतोय त्या सगळ्या ठिकाणी युवासेना पुढे घेऊन आम्ही एक मशाल यात्रा घेतोय. तशी तुम्ही सुद्धा तुतारी घेतलेला माणूस हा हाती घेऊन त्याच्या मागे एक चांगला डीजे लावून आपलं चिन्ह हे शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचेल याकरता आपण मेहनत घेऊया. माझी परत एकदा सुप्रियाताईंना त्यांच्या येणाऱ्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्हाला जेव्हा कधी शिवसेनेची कुठल्याही आमच्या नेत्याची, सामान्य कार्यकर्त्याची मदत लागेल तेव्हा नक्की तुम्ही आम्हाला हक्काने बोलवा. आम्ही केवळ आणि केवळ आज तुमच्या प्रचारार्थ इथे सर्वजण जमलेलो आहोत. यापुढे सुद्धा ताईंनी सांगितलं, मुंबईमध्ये सुद्धा तुमचे कुठले रहिवासी असतील त्यांच्या बैठका घ्यायच्या असतील त्या सुद्धा तुम्ही आम्हाला हक्काने सांगा, आम्ही ते सुद्धा करू. परत एकदा सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षाला खूप खूप शुभेच्छा, सुप्रियाताईंना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.